नमस्कार माझ्या मराठी बांधवांनो, कशा आहात तुम्ही सगळे? आशा करतो की तुम्ही सगळे स्वस्थ असाल, मस्त असाल आणि चांगले मजेत असाल. तर मित्रांनो, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे KUBER MARATHI. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण दोन इम्पॉर्टंट PSU स्टॉक्सबद्दल ह्या ठिकाणी माहिती घेणार आहोत, ज्याच्यामध्ये ब्रोकिंग हाऊसेसने ह्या ठिकाणी सेल रेकमेंडेशन दिलेले आहे आणि ह्या स्टॉकमध्ये जर तुमची पोझिशन असेल तर ती विकण्याची आणि त्यातून बाहेर पडण्याचा सल्ला ह्या ब्रोकिंग हाऊसेसने ह्या ठिकाणी दिलेला आहे. तर मित्रांनो, जसं की तुम्हाला माहीतच आहे, सध्याचं इलेक्शन इयर जे होतं त्याच्यामुळे PSU स्टॉक्सने खूप चांगला ह्या ठिकाणी रिटर्न दिला आणि अर्थातच आता जुलैमध्ये सुद्धा बजेट ह्या ठिकाणी डिक्लेअर होणार आहे. ह्या न्यूजमुळे PSU stock खूप चांगल्या पद्धतीने ह्या ठिकाणी परफॉर्म केलेले आपल्याला दिसत आहेत. पण मित्रांनो, आत्ता सध्या PSU स्टॉक्समध्ये थोडीशी ह्या ठिकाणी घसरण होताना आपल्याला दिसत आहे आणि आत्ताच ब्रोकिंग हाऊसच्या रिपोर्टनुसार हे जे काही दोन PSU stocks मी तुम्हाला आता सांगणार आहे त्याच्यामध्ये चांगलीच घसरण ह्या ठिकाणी होणं शक्य आहे. सो चला मित्रांनो, आपण हा व्हिडिओ आता पुढे नेऊया आणि पाहूया की ते दोन PSU stocks कोणते आहेत आणि त्याच्यामध्ये जर तुमची पोझिशन असेल किंवा त्याच्यामध्ये जर पोझिशन घेण्याची तुम्ही विचार करत असाल तर तुमची काय स्ट्रॅटेजी ह्या ठिकाणी असली पाहिजे. सो मित्रांनो, जो सर्वप्रथम स्टॉक आहे त्याचं नाव आहे नॅशनल ॲल्युमिनियम कंपनी लिमिटेड म्हणजेच नाल्को. PSU stock आहे मित्रांनो आणि ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकता लॉंग टर्ममध्ये खूप चांगले आणि पॉझिटिव्ह असे रिटर्न ह्या कंपनीने दिलेले आहेत. अर्थातच स्टॉक थोडासा वोलाटाईल आहे, कारण जसं की तुम्हाला माहीतच आहे PSU stocks हे जनरली काय असतात, वोलाटाईल असतात. सरकार येतात, सरकार जातात, ओके, सरकारची धोरणं बदलतात, त्यानुसार हे स्टॉक काय करतात, खूप जास्त वोलाटिलिटी ह्या ठिकाणी दाखवत आहेत. सध्या 191 रुपये 70 पैसे मित्रांनो ह्या ठिकाणी प्राईस चालू आहे. आणि मित्रांनो, जर तुम्ही पाहिलं ह्या ठिकाणी ब्रोकिंग हाऊसेसनी ह्याच्यामध्ये सेल रेकमेंडेशन दिलेले आहे आणि ब्रोकिंग हाऊसचं असं म्हणणं आहे की हा स्टॉक जो ज्याने सध्या लाईफ टाईम हाय ह्या ठिकाणी अचीव केलेला आहे तो येत्या काही दिवसांमध्ये 141 रुपयांपर्यंत ह्या ठिकाणी घसरू शकतो, असं त्यांचं ह्या ठिकाणी अनुमान आहे. जर मित्रांनो चार्ट जरी तुम्ही बघितला तर चार्टमध्ये तुम्ही स्पष्ट बघू शकता मंथली टाईम फ्रेमवरती हा स्टॉक काय केलेला आहे, चांगल्या पद्धतीने ब्रेकआउट करून एक चांगला ह्या ठिकाणी परफॉर्मन्स या स्टॉकने दाखवलेला आहे. अजूनसुद्धा ह्याच्यामध्ये खूप चांगली बाईंग रॅली मित्रांनो होऊ शकते, कारण मंथली बेसिसवरती बघू शकता हा एक हॅमर कॅन्डल बनते ज्याची शॅडो खूप जास्त मोठी आहे. सो अद्याप हा स्टॉक वर जाण्याचं पोटेन्शियल मित्रांनो ठेवत आहे. बट व्हॉल्यूम जर तुम्ही बघितलं तर व्हॉल्यूम आता आपल्याला काय होत आहेत ह्या ठिकाणी ड्रॉप होताना ह्या ठिकाणी दिसत आहेत. सो जी एक भिण्याची गोष्ट आहे, कारण स्टॉक काय होऊ शकतो, कधीही ड्रॉप होऊ शकतो आणि अर्थातच मार्केट लाईफ टाईम हायला आहे, त्याच्यामुळे आता मार्केट थोडंसं कन्सॉलिडेशन ह्या ठिकाणी दाखवू शकतं. So because of that reason ह्या ठिकाणी PSU जे काही स्टॉक्स आहेत ते विकण्याचा सल्ला ह्या ठिकाणी बऱ्याच ब्रोकरनी ह्या ठिकाणी दिलेला आहे. सो जर मित्रांनो ह्या स्टॉकमध्ये तुम्ही आत्ता असाल सो डेफिनेटली तुम्ही प्रॉफिट बुक करायला काही हरकत नाही आहे. खालच्या लेवलवर हा स्टॉक तुम्हाला मिळाला तर पुन्हा एकदा तुम्ही ह्यामध्ये बाईंग करू शकता. सो मित्रांनो, आता ह्याच्या फंडामेंटल्सविषयी चर्चा केली तर फंडामेंटल्स मला खूप ह्याचे आवडले मित्रांनो, फंडामेंटल्स खूप चांगले आहेत. कंपनी काय करते, ॲल्युमिनियमचं प्रोडक्शन आणि त्याचं जे काही सेल्स आहे ते करण्याचं काम कंपनी ह्या ठिकाणी करते. डिव्हिडंट यील्ड मित्रांनो चांगले आहे, 2.5% एक साधारणतः डिव्हिडंट यील्ड आहे. 79 रुपयांचे बुक व्हॅल्यू आणि 191 रुपयाचं करंट प्राईस, म्हणजे स्टॉक जो आहे तो काय आहे एक चांगल्या व्हॅल्युएशनवर उपलब्ध आहे आणि 19चा PE आहे, जो पण एक काय रिझनेबल PE ह्या ठिकाणी मानला जातो. 19 ते 20च्या दरम्यानचा ह्याचा PE आहे. सो मित्रांनो, आता जर बॅलन्स शीटचा जर तुम्ही विचार केलात तर ह्या ठिकाणी तुम्ही पाहू शकता सेल्स ह्या ठिकाणी कंटिन्युअसली वाढताना दिसते आणि त्याचबरोबर प्रॉफिट जर बघितले तर प्रॉफिटसुद्धा कंटिन्युअसली ह्या ठिकाणी काय आहेत वाढताना आपल्याला दिसत आहेत. म्हणजेच प्रॉफिट जे आहेत ह्या ठिकाणी एक कन्सिस्टंट आहेत, कधीसुद्धा कंपनीने ह्या ठिकाणी लॉस मित्रांनो केलेला नाही आहे. आता मित्रांनो ह्या ठिकाणी रिझर्व्सचा जर विचार केला 13,000 कोटींचे रिझर्व्स आहेत कंपनीकडे, 13,653 कोटींचे रिझर्व्स आणि त्याच्या अगेन्स्ट जर बॉरोइंग्स बघितल्या मित्रांनो तर 96 कोटीच्या बॉरोइंग्स ज्या खूपच म्हणजे खूपच क्षुल्लक आहेत. ओके, सो हे जे काही फंडामेंटल्स आहेत ते खूपच जास्त पॉझिटिव्ह मला ह्या ठिकाणी दिसत आहेत आणि प्रमोटर्स होल्डिंग 51% आहे. FIIs DIs सुद्धा ह्यामध्ये खूप चांगल्या पद्धतीने ॲक्टिव्ह आहे. DISने तर 18% ह्याची आपली काय झालेली आहे होल्डिंग ह्याच्यामध्ये वाढवलेली आहे. सो मित्रांनो एकंदरीत जर स्टॉक बघितला तर खूप चांगला ह्या ठिकाणी काय करतोय, परफॉर्म करतोय. पण मित्रांनो सध्याच्या करंट लेवलचा जर विचार केला तर एक PSU स्टॉकच्या हिशोबाने हा स्टॉक काय खूप जास्त वाढलेला आहे. सो तुम्ही काय करू शकता, एक चांगल्या करेक्शनवर हा स्टॉक पुन्हा एकदा ग्रॅब करू शकता. जर करंटली तुमच्याकडे हा स्टॉक असेल सो डेफिनेटली थोडी थोडी प्रॉफिट बुकिंग करायला तुम्ही ह्या ठिकाणी सुरुवात केली पाहिजे, कारण ऑब्व्हियसली नवरत्न स्टॉक आहे, नवरत्न कंपनीचा स्टॉक आहे. सो ह्या ठिकाणी होतं असं की सरकारचे जे काही धोरणं पॉलिसीज असतात त्याच्यानुसार ह्याच्यावर त्याचा परिणाम होत असतो. कंटिन्युअस ग्रोथ ह्याच्यामध्ये होत नाही, खूप जास्त ह्या ठिकाणी रोलर कोस्टल राईड ह्याच्यामध्ये होत असतात. ओके, सो आता मित्रांनो जो नेक्स्ट स्टॉक आहे त्याच्याबद्दल आपण आता माहिती घेऊया. सो जो नेक्स्ट स्टॉक आहे मित्रांनो त्याचं नाव काय आहे, ज्याच्यावर ब्रोकिंग हाऊसेसनी सेल टार्गेट ह्या ठिकाणी दिलेलं आहे किंवा सेल रेकमेंडेशन ह्या ठिकाणी दिलेलं आहे, त्याचं नाव आहे SAIL, Steel Authority of India. So मित्रांनो ह्या ठिकाणी जर वीकली टाइम फ्रेमवरती पाहिलं तुम्ही सो चांगला ब्रेकआउट आलेला ह्या ठिकाणी आपल्याला दिसत आहे आणि अजूनसुद्धा ह्या ठिकाणी काय होतं आहे, ब्रेकआउट नंतर कन्सॉलिडेट करताना हा स्टॉक आपल्याला दिसतोय. बट कुठेतरी ह्या स्टॉकमध्ये आपल्याला जे व्हॉल्यूम्स हवे ते व्हॉल्यूम्स ह्या ठिकाणी दिसताना दिसत नाही आहेत. इथे बघू शकता मंथली टाइम फ्रेमवरती थोडासा व्हॉल्यूम आला, पण तो व्हॉल्यूम इतका जास्त सफिशियंट व्हॉल्यूम आहे असं मला ह्या ठिकाणी वाटत नाही आहे. आणि जर ह्या ठिकाणी मंथली टाइम फ्रेमवरती पुन्हा एकदा बघितलं तुम्ही, ह्या महिन्याची जी काही कॅन्डल आहे ती एक हॅमर कॅन्डल बनते. सो बाईंग पोटेन्शियल तर दिसतंय पण व्हॉल्यूम्स दिसत नाही आहेत. सो ती एक घाबरण्याची गोष्ट आहे, त्यामुळे ह्या स्टॉकमध्ये आपण ट्रॅप होऊ शकतो. डेली टाइम फ्रेमवरती जरी मित्रांनो बघितलं तर व्हॉल्यूम ह्या ठिकाणी काही खास मला ह्या ठिकाणी जनरेट होताना सध्या तरी दिसत नाही आहेत. ओके, असं नाही की हा स्टॉक वर जाऊ शकत नाही, कदाचित असंही होईल की माझं जे काही मत आहे ते ह्या ठिकाणी पूर्णतः खोडलं जाईल आणि स्टॉक खूप चांगल्या पद्धतीने परफॉर्म ह्या ठिकाणी करेल, असंही कदाचित होऊ शकतं. आणि ऑलरेडी स्टॉक जो आहे तो ब्रेकआउट दिलेला आहे त्याने स्टॉकने, सो प्रोबॅबिलिटी जास्त आहे की हा स्टॉक काय करू शकतो ह्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने परफॉर्म करू शकतो. बट तरीसुद्धा मित्रांनो जे काही ब्रोकिंग हाऊसेस आहेत त्यांनी ह्याच्यामध्ये असं सांगितलेलं आहे की येत्या काही दिवसांमध्ये हा स्टॉक काय करू शकतो 127% ह्या ठिकाणी घसरू शकतो. कारण जर 3 महिन्याची कॅन्डल जर तुम्ही बघितली मित्रांनो, 3 महिन्याची कॅन्डल आता क्लोज होणार आहे आणि त्याची शॅडो बघा तुम्ही किती एक मोठी शॅडो वरच्या साईडला तुम्हाला दिसत आहे, जी एक काय दाखवते, एक ह्यूज सेलिंगचं इंडिकेशनही देते. आणि जर 6 महिन्यामध्ये जर आपण पाहिलं तर 6 महिन्यामध्ये जर आपण ह्या ठिकाणी लक्षपूर्वक बघितलं तर तेथेसुद्धा आपणाला एक ह्यूज शॅडो ह्या ठिकाणी दिसत आहे. व्हॉल्यूम्स तर आहेत पण शॅडो कॅन्डल ज्या असतात त्या खूप जास्त ह्या ठिकाणी काय करतात, ह्या ठिकाणी प्रॉब्लेम देतात आणि स्टॉकला खूप वेळ जास्त कन्सॉलिडेट करायला ह्या ठिकाणी भाग पाडतात. ओके, सो त्यामुळे त्यामध्ये सेलिंग रेकमेंडेशन ह्या ठिकाणी आलेली आपणाला दिसत आहे. आणि मित्रांनो जर आपण ह्याच्या फंडामेंटल्सबद्दल जर चर्चा केली तर फंडामेंटल्सबद्दल मला वाटतंय की फंडामेंटल्स पण काय जे काय जास्त खास आहेत असं मला वाटत नाही आहे. कदाचित मी चेक केले नाहीत, पण पुन्हा एकदा आपण चेक करूया. 154चं करंट प्राईस आहे, 138चा ह्याची बुक व्हॅल्यू आहे, म्हणजे स्टॉक रिझनेबल व्हॅल्यूवर उपलब्ध आहे. 17चा पी आहे, खूप चांगला पी आहे. 63,000 कोटींचं मार्केट कॅपिटलायझेशन आहे, म्हणजे कंपनी काय आहे, एक लार्ज कॅप कंपनी आहे असं तुम्ही ह्या ठिकाणी म्हणू शकता. नेट प्रॉफिटचा जर मित्रांनो ह्या ठिकाणी विचार केला आपण आणि सेल्सचा जर विचार केला, सेल्स बघू शकता मित्रांनो, सेल्स ऑब्विसली वाढलेले आहे. 2013पासून चांगली सेल्समध्ये ग्रोथ आहे, एक साधारणतः दुप्पट ग्रोथ ह्या ठिकाणी झालेली आहे. अर्थातच ही ग्रोथ आणखीन थोडीशी व्हायला हवी होती, पण ठीक आहे, हरकत नाही, दुप्पट ग्रोथ पण चांगली ग्रोथ आहे. नेट प्रॉफिट मित्रांनो बघितले तर 3067 कोटींचे नेट प्रॉफिट ह्या ठिकाणी सध्या कंपनीवर आहेत ह्या ठिकाणी. ओके, सध्याच्या इयरमध्ये जे अजून संपलेलं नाही आहे, पण मार्च 2024पर्यंत 3067 कोटींचे प्रॉफिट आहेत. आणि त्याच्या अगेन्स्ट मित्रांनो बॉरोईंग्स बघितले तर 36,000 कोटींचे बॉरोईंग्स आणि त्याच्या अगेन्स्ट 52,000 कोटीच्या रिझर्व्स आहेत कंपनीकडे. सो रिझर्व्स खूप हेल्दी आहेत आणि त्याच्या अगेन्स्ट जे कर्ज आहे ती कर्ज इमिडिएटली ही कंपनी काय करू शकते, नील करू शकते. सो फंडामेंटल्स म्हणजे ठीकठाक आहेत, ओके ओके आहेत, काही प्रॉब्लेम नाही आहे. कंपनीमध्ये जरीसं करेक्शन आली आणि तुम्ही हा स्टॉक ग्रॅप केला तर डेफिनेटली त्याची रिकव्हरी इमिडिएटली होऊ शकते. प्रमोटरची होल्डिंग पण चांगली आहे, 65% प्रमोटर होल्डिंग, FIIs DI सुद्धा स्टॉकमध्ये ॲक्टिव्ह आहेत ह्या ठिकाणी आणि पब्लिकने सुद्धा 15.96% होल्डिंग ह्या ठिकाणी करून ठेवलेली आहे. सो प्रमोटर्सना खूप जास्त कॉन्फिडन्स आहे स्टॉकवर. स्टॉकमध्ये सगळ्यात पॉझिटिव्ह गोष्ट मला वाटली रिझर्व्ह. स्टॉककडे रिझर्व्स खूप चांगले आहेत, पण ह्या रिझर्व्समध्ये जर गडबड झाली मित्रांनो तर मात्र प्रॉब्लेम ह्या ठिकाणी होऊ शकतो. ओके, आणि जोपर्यंत कंपनी प्रॉफिटेबल आहे तोपर्यंत चांगल्या पद्धतीने कंपनी परफॉर्म करेल. माझ्या मते फक्त काहीच वर्ष अशी होती की ज्याच्या वेळेला कंपनीने काय केलेला निगेटिव्ह परफॉर्मन्स या ठिकाणी आपल्याला दाखवलेला आहे. सो मित्रांनो ह्या ठिकाणी जर तुम्ही पाहिलं सेलमध्ये तर स्टॉक खूप जास्त कन्सॉलिडेट करताना आपल्याला ह्या ठिकाणी दिसत आहे. सो बेटर वे आपण ह्याच्यापासून लांबच राहिलेलं बरं, कारण सध्याची मार्केट कंडिशन जी आहे ती लाईफ टाईम हायला आहे आणि त्याचबरोबर 6 महिने आणि 3 महिन्यामध्ये एक चांगली व अप्पर साईड शॅडो आपल्याला ह्या ठिकाणी दिसत आहे, जी एक ह्यूज सेलिंग ह्या ठिकाणी होण्याचं इंडिकेशन आपल्याला दाखवत आहे. ओके, वीकली टाईम फ्रेमवरती सुद्धा जर तुम्ही बघितलं तर ह्या ठिकाणी रिटेस्ट करण्याचा प्रयत्न करतोय, बट व्हॉल्यूम्स बिलकुल सुद्धा नाही आहेत. ओके, सो ही एक घाबरण्याची गोष्ट आहे. सो बेटर वे स्टॉक्सपासून लांब राहा आणि जर तुम्ही ब्रेक इव्हनमध्ये असाल तर ह्या ठिकाणी तुम्ही एक्झिट करू शकता. उगाच रिस्क घेण्यात काही अर्थ नाही. असंही होईल की कदाचित हा स्टॉक वाढेल, पण रिस्क आपण घ्यायची नाही आहे. रिस्क जर नाही घेतली, फंड जर आपण ह्या ठिकाणी प्रोटेक्ट केला तर डेफिनेटली आपल्याला ऑपॉर्च्युनिटीज खूप जास्त मिळतील, बट फंड एकदा मायनस झाला तर तो रिकवर करणं फार जास्त अवघड होऊन जातं.
सो I hope की मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत good bye, take care and a good time. Thank you very much to all of you.